भाजपचे युवानेते विक्रम साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शिबिरासह खोपोलीतील भजनी मंडळाचा सत्कार. खोपोली भाजपचे युवा नेते, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते विक्रम यशवंत शेठ साबळे यांचा वाढदिवस रविवार दिनांक ऑक्टोबर 19 रोजी अनोख्या पद्धतीने साजरा झाला. शहरातील महाराज मंगल कार्यालयात मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर अद्याप खोपोलीत कुणीही केला नाही असा उपक्रम करण्यात आला. खोपोली शहरातील वारकरी संप्रदायी भजनी मंडळांना टाळवाद्य भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच याच दिवशी मुस्लिम बेलदार समाजाच्या वतीने मुस्लिम वेलफेअर हॉल या ठिकाणी आधार कार्ड अपडेट आयोजित करण्यात आले होते. या सर्व अनोख्या उपक्रमाचे रायगड भूषण ह.भ.प. रामदास पाटील यांनी तोंड भरून कौतुक केले व वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही दिल्या. खोपोलीमधील उद्योजक तथा भाजपचे नेते यशवंत लक्ष्मण साबळे यांचे पुत्र युवा नेते विक्रम साबळे यांचा वाढदिवस. साबळे कुटुंब सामाजिक कार्यात नेहमी आपले योगदान देत आले आहेत. विक्रम साबळे यांचा वाढदिवस ही सामाजिक उपक्रम राबवूनच साजरा करण्याचे त्यांनी ठरवले आणि विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमासमवेत आणखीन एक कार्यक्रम घेण्यात आला. वारकरी संप्रदायाचे आशीर्वाद मिळावे म्हणून शहरातील भजनी मंडळाचा सन्मान करून मानाचा शेला व टाळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विक्रम साबळे यांना वाढदिवसाच्या देण्यासाठी रायगड जिल्ह्यासह खालापूर व खोपोली शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक चांगला आदर्श उभा केलेला आहे खोपोली नगरीमध्ये. आदरणीय विक्रमजी साबळे यांच्या फाउंडेशन माध्यमातून जो एक नव्यानं उपक्रम खोपोली नगरीमध्ये सुरू केलेला आहे, माझ्या माहितीप्रमाणे या गोष्टी फारशा या वयोगटामध्ये केल्या जात नाही. मुलांना खाऊ पिऊ घालणारे मी खूप पाहिले, पण भजनी साहित्य देऊन, टाळ, पखवाज, काही विणा असेल, हे भजनाचं साहित्य देऊन तुम्ही याच्या पुढे तुमचं तारुण्य, तुमचं वय तुम्ही या भजनाच्या छंदामध्ये, त्या नादामध्ये, त्या वातावरणामध्ये तुमचा काळ जाऊ द्या. एक चांगली दिशा आज आमच्या विक्रम साबळेने तुम्हाला दिलेली आहे. आपल्यासमोर एक चांगली दिशा दाखवलेली आहे. एक संदेश या निमित्ताने देत आहे. आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, या निमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय. पण हे करत असताना एक चांगली दिशा दाखवतायत, त्यांचं कौतुक करावं लागेल आज, कारण हे फारसं कुणाच्या डोक्यात आलं नाही. इतर गोष्टी आपण देताना पाहिलं, पण अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं हे टाळ उद्यापासून वाजणार आहेत. या टाळातून जो नादब्रह्म बाहेर पडणार आहे, पखवाज वाजणार आहे, टाळ वाजणार आहेत, वीणा वाजणार आहे आणि या नादब्रह्मातून एक सात्विक वातावरण तयार होणार आहे. खोपोली नगरीमध्ये एक परमार्थिक आणि आध्यात्मिक वातावरण तयार होईल. एक चांगली दिशा आमचे मित्र विक्रमजी यांनी एक समाजाला एक चांगली दिशा दिलेली आहे. मी मनापासून त्यांचं आज कौतुक करतोय आणि यशस्वी व्हा, तुम्ही आनंदी जीवन जगा, समाधानी जीवन जगा. तुमच्या हातून ईश्वरानं पुढे अशाच प्रकारचे धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम करून घ्यावेत अशी देवाकडे, त्यांना निरोगी आयुष्य जीवन देवाने प्रदान करावं यासाठी देवाकडे प्रार्थना करतो, विनंती करतो आणि यशस्वी भव.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.